नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद एकत्र आल्याने सर्व प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन मुस्लिम समाजाने ईद ए मिलादचा जुलूस दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आयोजित केला आहे. परंतु महाराष्ट्र शासनाच्या शुक्रवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस असाधारण क्रमांक पंच्याण्णव सामान्य प्रशासन विभाग यांच्या अधिसूचनेनुसार ईद ए मिलादची सुट्टी दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई सोडून महाराष्ट्रात कुठेही दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ईद ए मिलादची सुट्टी साजरी करण्यात येणार नाही. सांगली जिल्ह्यामध्ये प्रशासन यांच्या विनंतीस मान देऊन दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जुलूस आयोजित करण्यात आला आहे आणि या जुलूसमध्ये शालेय विद्यार्थी यांचा सहभाग मोठा असतो. त्यामुळे सांगली जिल्ह्यात एकोणीस सप्टेंबरला सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी मागणी जुलूस कमिटीच्या वतीनं करण्यात आली. यावेळी अस्कर शरीक मसलत, शल शकील पीरजादे, मुस्तफा बुजरुख, मेहबूब मनेर, जहीर मुजावर, तन्वीर बागवान, कामिल बागवान उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे पैगंबर जयंतीची जयंतीनिमित्त जे शासनानं सोळा तारखेला सुट्टी जी जाहीर केली होती ती सोळाऐवजी आम्ही प्रशासनाचा सन्मान मान राखून जे एकोणीस तारखेला मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे जे मिरवणूक काढण्यात येणार आहे त्याच दिवशी एकोणीस तारखेलाच जिल्हाधिकारी साहेबांनी सुट्टी जाहीर करावी या मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो. जसं मुस्लिम समाजाने एक पाऊल मागे येऊन मिरवणूक जे पुढे ढकललेली आहे त्याच पद्धतीनं प्रशासनासुद्धा सहकार्याची भूमिका घेऊन एकोणीस तारखेलाच या ठिकाणी जिल्हास्तरीय सुट्टी जाहीर करावी, कारण जुलूसमध्ये विद्यार्थी हे शाळेचे मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं त्यांना येण्यासाठी आवश्यक असतं आहे. त्यामुळं शासनानं एकोणीस तारखेलाच ईद मिलादची सुट्टी जाहीर करावी अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे मागणी.
आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपजिल्हाधिकारी जो उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील मॅडम यांना मिरज जुलूस कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला मिरजेमध्ये जुलूसचा आणि ईद मिलादून नबीचे सर्व कार्यक्रम होणार आहेत. तर एकोणीस तारखेलाच प्रशासनाने सांगली जिल्ह्यामध्ये सुट्टी जाहीर करावी अशी जुलूस कमिटीच्या वतीने आपण इथे मागणी करण्यात आलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याचा सकारात्मक विचार करावा अशी विनंती करण्यात आली.